आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षांनी उमेदवारी यादी जाहीर करण्यास सुरुवात केली असून भाजपानेही एकशे पंच्याण्णव उमेदवारांची पहिली यादी घोषित केली. मात्र महाराष्ट्रातील एकाही उमेदवाराचा या पहिल्या यादीमध्ये समावेश नाही. यावरून आता भाजपावर विविध पक्षांतून टीका केली जात आहे. ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजपाच्या पहिल्या यादीवर भाष्य करताना ई व्ही एम मशीनवर सुद्धा टीका केली आहे. या टीकेला देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिलेले आहे. उद्योगपती, शेतकरी, कामगार यांच्यात नाराजी आहे, पण ई व्ही एमने हे लोक निवडणूक जिंकू शकतात. जर दुर्दैवाने ई व्ही एमने हे लोक निवडणूक जिंकले तर देशात मोठा असंतोष पसरेल, याची मला चिंता वाटते. आपण जनतेसोबत आहोत, असं उद्धव ठाकरे म्हणाले. सुरुवातीच्या काळापासूनच नितीन गडकरी यांचे नाव ऐकले आहे. भाजपाचे ते निष्ठावान नेते आहेत. त्यांनी रस्त्याचे मोठे काम केले आहे. अशा व्यक्तीचे नाव हे पहिल्या यादीत नाही, पण घोटाळा करणाऱ्या कृपाशंकर सिंग यांचे नाव पहिल्या यादीत आहे, असे म्हणत उद्धव ठाकरे यांनी भाजपावर हल्लाबोल केला. उद्धव ठाकरे यांच्या या टीकेचा देवेंद्र फडणवीस यांनी कडक शब्दात समाचार घेतला. माध्यमांशी बोलताना देवेंद्र फडणवीस यांना उद्धव ठाकरे यांनी केलेल्या टीकेवर प्रतिक्रिया विचारण्यात आली. यावर बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की मला असे वाटते उद्धव ठाकरे यांचा हा मुद्दा उत्तर देण्यालायकही राहिलेला नाही. हे जिंकले तर ई व्ही एम मशीन चांगले असते, पण त्याऐवजी जर त्यांचा पराभव झाला तर मात्र ई व्ही एम मशीन वाईट असते, हे यांचे धोरणच आहे, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. आता त्यांना माहिती आहे की येत्या निवडणुकीमध्ये त्यांचा दारुण पराभव होणार आहे, त्यामुळे त्यांनी आधीच ई व्ही एमबद्दल बोलणे सुरू केले. आणखी पुढे बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की या ठिकाणी सर्वांना माझा एकच प्रश्न आहे, तो म्हणजे देशाच्या इलेक्शन कमिशनने ओपन चॅलेंज दिले आहे, ते म्हणजे की E V M machine tamper करून दाखवा. परंतु आतापर्यंत कोणत्याही राजकीय पक्षाने ई व्ही एम मशीनला टेम्पर करू शकलेला नाही, असे देवेंद्र फडणवीस स्पष्ट शब्दात म्हणाले. देवेंद्र फडणवीस नेमकं काय म्हणाले ते ऐका.
उद्धव ठाकरे यांनी सांगितलं आहे की ईव्हीएमचा घोटाळा करून जिंकले तर जनतेत असंतोष निर्माण होईल.
मला असं वाटतं की याच्यावर आता उत्तर देण्यालायक देखील राहिलं नाही आहे, कारण या लोकांची सवय आहे, हे जिंकले तर ईव्हीएम चांगली, हे हारले तर ईव्हीएम वाईट. आता त्यांना माहिती आहे की दारुण पराभव या निवडणुकीत होणार आहे, त्यामुळे आधीच ईव्हीएम बद्दल बोलणं त्यांनी सुरू केलेलं आहे. माझा एकच या ठिकाणी सगळ्यांना सवाल आहे, देशाच्या इलेक्शन कमिशननी ओपन चॅलेंज दिलाय, open challenge, E V M tamper करून दाखवा. एकही पॉलिटिकल पार्टी करू शकलेली नाही.
सर, गृह खात्यातील एका बनावट कागदपत्र प्रकरणी अधिकाऱ्याला अटक केलेली आहे, त्याच्यावर गुन्हे देखील दाखल केले.
असं या संदर्भातले सगळे जे डिटेल्स आहेत ते लवकरच आम्ही तुम्हाला देऊ, पण मध्यंतरीच्या काळात काही लोक बनावट गोष्टी करतायत असं लक्षात येत होतं, त्यामुळे दोन तीन ठिकाणी कारवाया यापूर्वी देखील आम्ही केलेल्या आहेत आणि सगळे डिटेल्स लवकरच देण्यात येतील.
वोट फॉर नोट पे आज सुप्रीम कोर्ट ने निर्णय दिया है कि किसी को भी एम एल ए या एम पी किसी को भी बख्शा नहीं जाएगा.
नहीं, इस निर्णय का तो हम स्वागत करते हैं, क्योंकि ये बिल्कुल सही बात है कि मामला अगर भ्रष्टाचार का हो तो किसी को इम्यूनिटी मिलने का कारण ही नहीं है. कोई एम एल ए है, एम पी है, जनप्रतिनिधि है, इसलिए उसको भ्रष्टाचार का लाइसेंस तो नहीं दिया जा सकता. तो इसलिए जो दो हज़ार उन्नीस सौ अट्ठानवे में सुप्रीम कोर्ट ने एक फैसला दिया था, जिस फैसले के कारण एक प्रकार से इम्यूनिटी मिली थी, अपने फैसले को सुप्रीम कोर्ट ने बदला है और बहुत सही फैसला दिया है. हम उसका स्वागत करते हैं.
देवेंद्रजी, नाग
पालघरमध्ये जे लिंचिंग झालं होतं साधूंचं, त्याबद्दल काही ब्रेक थ्रू झाला आहे का तपासामध्ये?
चाललेला आहे, होईल काही ना काही, चाललेलं आहे.
देवेंद्रजी, नाग महाराष्ट्राचं चित्र कधीपर्यंत स्पष्ट होईल?
नवनीत राणांनी म्हटलंय की मोदी
प्रचंड अशी उत्सुकता आहे. एकशे पंच्याण्णवची पहिली लिस्ट आलेली आहे.
महाराष्ट्रावर अजून चर्चा व्हायची आहे. पहिल्या लिस्टच्या वेळी महाराष्ट्र चर्चेला नव्हता, आता लवकरच चर्चा होईल. मला असं वाटतं की आठ दहा दिवसात तुम तुम्हाला काही ना काही मिळेलच.
तुम्ही मागे म्हणाला होता की सव्वीस भाजप लढलेला होता, मात्र ऍडजस्टमेंट आम्ही करू शकतो, काय?
नवनीत राणा यांनी म्हटलंय की
अरे आता थांबून जा, लवकरच सगळेच तुम्हाला जागा कुठल्या म्हणून सांगेल.
देवेंद्र भाऊ, नवनीत राणांनी म्हटलंय की मोदी, शहा, नड्डा जे सांगतील तीच माझी दिशा असेल. आज त्या भाजपच्या कार्यक्रमात देखील येतात. पुढे भाजपमध्ये
ते आमच्या आमच्या सहयोगी सदस्य आहेतच. पूर्ण पाच वर्ष त्यांनी लोकसभेमध्ये एनडीएची बाजू घेतली आहे, मोदी साहेबांची बाजू घेतली आहे. तर मग आमच्या कार्यक्रमात ते आल्या तर नवल नाही आहे, ते आमच्या सोबत राहतील.
वरिष्ठ.